नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे IND THE मराठी Vlogger. तर मित्रांनो, तर ज्येष्ठ गौरीचं आगमन त्याच्या लाडक्या भावाच्या घरी होणार आहे. तर चला आपण सगळे जाऊया तिकडे, तुम्हाला पण दाखवतो. आणि हा ब्लॉग उद्याच येईल. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात.
नाही नाही उठणार, ते हातातच नाही.
आले आले गौराई कशाच्या पायी? आता असं जाऊ ना.
हा, अशीच जा सरळ.
हळदी कुंकापासून सुरुवात कर सगळ्याच्या, आम्ही म्हणतो.
आले आले गौराई कशाच्या पायी? धरावरती अर्ध. आले आले गौराई कशाच्या पायी?
अरे इकडं बोला.
आले आले गौराई कशाच्या पायी? अरे थांब जरा.
चल पुढं चल.
एकदाच बोलणार आपण. आले आले गौराई कशाच्या पायी?
सोन्या रुपयाच्या पाहिजेच नाही, आपण दोघं बोलू, मागचे नाही बोलते.
आले आले गौराई कशाच्या पायी? आले आले गौराई कशाच्या पायी?
बोल तू दर पायरी हो.
आले आले गौराई कशाच्या पायी?
तू वरच्या पायरीवर राहायचं आणि खालच्या
आले आले गौराई कशाच्या पायी?
धनधान्याच्या पायी.
आले आले गौराई कशाच्या पायी?
सोन्या नाण्याच्या पायी.
आले आले गौराई कशाच्या पायी?
हळदी कुंकाच्या पायी.
आले आले गौराई कशाच्या पायी?
माणिक मोत्याच्या पायी.
आले आले गौराई कशाच्या पायी? आले आले गौराई कशाच्या पायी?
हळदी कुंकाच्या पायी.
आले आले गौराई कशाच्या पायी?
माणिक मोत्याच्या पायी.
चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया. चला चला ग सयानो गौरी आणूया. पाट मांडू चला माझ्या गौराईला. पाट मांडू चला.
शालू जरतारी हा आता देऊ तिला, शालू जरतारी हा पाट मांडू चला माझ्या गौराईला, शालू जरतारी हा आता देऊ तिला, सोन्यापासूच सोन्यापासूच दागिन तिला घालूया. हळदी कुंकू फुलं गंध वाहू तिला, हळदी कुंकू फुलं शिवशक्ती उभी तिच्या सौभाग्याला, शिवशक्ती उभी हळदी कुंकू फुलं गंध वाहू तिला, शिवशक्ती उभी तिच्या सौभाग्याला, गणरायाच्या गणरायाच्या मातेचं रूप पाहूया, गणरायाच्या मातेचं रूप पाहू. चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग सयानो गौरी आणूया. पाट मांडू चला माझ्या गौराईला, पाट मांडू चला, शालू जरतारी हा आता देऊ तिला, शालू जरतारी हा पाट मांडू चला माझ्या गौराईला, शालू जरतारी हा आता देऊ तिला, सोन्यापासूच सोन्यापासूच दागिन तिला घालूया. हळदी कुंकू फुलं गंध वाहू तिला, हळदी कुंकू फुलं शिवशक्ती उभी तिच्या सौभाग्याला, शिवशक्ती उभी हळदी कुंकू फुलं गंध वाहू तिला, शिवशक्ती उभी तिच्या सौभाग्याला, गणरायाच्या गणरायाच्या मातेचं रूप पाहूया, गणरायाच्या मातेचं रूप पाहू, दागिन तिला घालूया.
हळदी कुंकू फुल गंध वाहू तिला. हळदी कुंकू फुल. शिवशक्ती उभी तिच्या सौभाग्याला. शिवशक्ती उभी. हळदी कुंकू फुल गंध वाहू तिला. शिवशक्ती उभी तिच्या सौभाग्याला. गणरायाच्या, गणरायाच्या मातेचं रूप पाहूया. गणरायाच्या मातेचं रूप पाहू.
आता आपल्या घरामध्ये गौरी आवाहन झालेलं आहे. तुम्हाला जर असेच ब्लॉग परत पाहायचे असतील तर
अरे, कहना क्या चाहते हो?
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.